भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण आज आपण बोलणार आहोत महाशिवरात्री दोन हजार सव्वीसबद्दल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण मी तुम्हाला फक्त तारीख सांगणार नाही, तर तिथी, मुहूर्त, व्रत कधी सुरू करायचं, पारायण कधी करायचं, चार प्रहर पूजा कशी करायची, कोणत्या चुका टाळायच्या आणि कोणत्या छोट्या उपायांनी शिवकृपा लवकर मिळते, हे सगळं अगदी सोप्या, सरळ आणि तुमच्या भाषेत सांगणार आहे. आणि भक्तांनो, सुरुवातीलाच एक गोष्ट लक्षात ठेवा. महाशिवरात्री ही फक्त उपवासाची गोष्ट नाही. ही रात्र म्हणजे भगवान शंकराच्या कृपेचा सगळ्यात मोठा दरवाजा उघडण्याची रात्र आहे. म्हणून आज मी सांगणार आहे, महाशिवरात्री दोन हजार सव्वीसमध्ये पूजेला बसलात तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. पण त्यासाठी योग्य वेळ, योग्य नियम आणि योग्य श्रद्धा लागते. तर चला भक्तांनो, सुरुवात करूया. भक्तांनो, महाशिवरात्री दोन हजार सव्वीस ही पंधरा फेब्रुवारी रोजी रविवारच्या दिवशी साजरी होणार आहे. हो, रविवार. आणि हा मानला दिवस तर आधीच शुभ मानला जातो. पण भक्तांनो, महाशिवरात्री नेहमी तिथीवर ठरते, तारखेवर नाही. म्हणून तिथे तिथीचा माहिती खूप महत्त्वाची आहे. आता बघा भक्तांनो, फाल्गुन कृष्ण चतुर्दशी ही तिथी पंधरा फेब्रुवारी संध्याकाळी पाच वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि सोळा फेब्रुवारी संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांपर्यंत चालू राहील. म्हणजेच भक्तांनो, तिथीचा पूर्ण कालावधी हा जवळपास चोवीस तास तीस मिनिटाचा आहे. आणि म्हणूनच व्रत पंधरा तारखेला सुरू करायचं आणि सोळा तारखेला पारायण करायचं. अनेक लोक इथे गोंधळ करतात. काही लोक म्हणतात रात्री तिथी सुरू झाली म्हणून दुसऱ्या दिवशी करायचं, पण नाही भक्तांनो, महाशिवरात्रीची तिथी संध्याकाळी सुरू होत असल्यामुळे पंधरा फेब्रुवारीलाच व्रत सुरू करायचं आणि सोळा फेब्रुवारीला पारायण करायचं. आता भक्तांनो, पुढचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पूजा मुहूर्त. कारण बघा, महाशिवरात्रीला दिवसभर पूजा केली तरी चालते, पण काही काळ असा असतो ज्याला सर्वोत्तम पूजा मुहूर्त मानलं जातं आणि त्यालाच म्हणतात निशिता काळ. भक्तांनो, निशिता काळ म्हणजे मध्यरात्रीचा तो काळ जिथे भगवान शंकर सर्वात लवकर प्रसन्न होतात असं मानलं जातं. आणि दोन हजार सव्वीसमध्ये हा निश्चिती काळ पंधरा सोळा फेब्रुवारीच्या रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ते बारा छप्पन्न असा येईल असेल. काही पंचांगात हा वेळ बारा नऊ ते एक एक असा दिलेला असतो. पण भक्तांनो, तुम्ही तुमच्या जवळच्या पंचांगानुसार वेळ घेऊ शकता. पण मुख्य गोष्ट हीच आहे की मध्यरात्रीच्या या वेळेत पूजा केली, अभिषेक केला, मंत्रजप केला तर त्याचं फळ खूप मोठं मिळतं.
आणि भक्तांनो, तुमच्याकडे वेळ कमी असेल तर किमान निश्चित काळ तरी पूजा नक्की करा, कारण हा वेळ म्हणजे महाशिवरात्रीचा सुवर्णक्षण आहे. आता भक्तांनो, पारणाचा वेळ देखील खूप महत्त्वाचा आहे, कारण व्रताचा पूर्ण लाभ मिळवायचा असेल तर पारण योग्य वेळेत करणं गरजेचं आहे. सोळा फेब्रुवारीला व्रत पारण सकाळी सहा बेचाळीस ते दुपारी तीन दहा या वेळेत करता येईल. म्हणजे सूर्योदय झाल्यानंतर स्नान करून, शिवआरती करून, शिवाला जल अर्पण करून मग परण पारण करणं महत्त्वाचे आहे. अनेक लोक काय करतात, रात्री पूजा झाली की लगेच खातात, पण भक्तांनो, महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये असं करू नये. पारण दुसऱ्या दिवशीच करायचं असतं आणि तोही दिलेल्या वेळेत. आता भक्तांनो, आपण पूजा विधीबद्दल सविस्तर बोलूया. महाशिवरात्रीची पूजा चार प्रहारात केली जाते. प्रहर म्हणजे रात्रीचे चार भाग आणि प्रत्येक प्रहरात भगवान शंकराला अभिषेक, बेलपत्र आणि जन मंत्रजप केला जातो. भक्तांनो, ही चार प्रहर पूजा केली तर शिवकृपा विशेष मिळते असं मानलं जातं. यामध्ये प्रदोष काळ खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रदोष काळापासूनच महाशिवरात्रीची पूजा सुरू केली जाते. दोन हजार सव्वीसमध्ये प्रदोष काळ संध्याकाळी सहा अकरा ते नऊ बावीस असा असेल. म्हणजेच संध्याकाळी दिवा लावून घरात शुद्ध वातावरण करून शिवलिंग किंवा शिवाचा फोटो समोर ठेवून पूजा सुरू करा. आता भक्तांनो, प्रथम प्रहर पूजा. प्रथम प्रहर पूजा साधारण संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेत तुम्ही शिवलिंगावर पूजामृत अभिषेक करा. पंचामृत म्हणजे दूध, दही, घी, मध आणि गंगाजल किंवा स्वच्छ पाणी. त्यानंतर बेलपत्र अर्पण करा. बेलपत्र हे शिवाला अत्यंत प्रिय आहे. आणि भक्तांनो, बेलपत्र अर्पण करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, बेलपत्र तुटलेलं नसावं आणि त्यावर डाग नसावेत. आणि बेलपत्र शिवलिंगावर ठेवताना नेहमी ओम नमः शिवाय हा मंत्र बोला. त्यानंतर चंदन अर्पण करा, अक्षता अर्पण करा आणि मनापासून प्रार्थना करा. भक्तांनो, प्रथम प्रहरात जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर किमान एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्र जप करा. आता भक्तांनो, द्वितीय प्रहर पूजा. द्वितीय प्रहर पूजा रात्री नऊ ते बारा या वेळेत शिवाला धतुरा, भांग, फळ अर्पण केली जातात. भक्तांनो, धतुरा आणि भांग ही शिवाला प्रिय मानली जाते, पण जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर फक्त फळ अर्पण केली तरी चालतात.
मुख्य गोष्ट म्हणजे श्रद्धा. या प्रहरात तुम्ही शिवचालिसा वाचू शकता, रुद्राक्ष वाचू शकता आणि विशेष म्हणजे महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. भक्तांनो, महामृत्युंजय मंत्र हा रोग, भय, संकट आणि अकाली मृत्यूच्या भीतीपासून संरक्षण देतो असं मानलं जातं. म्हणून जर घरात कुणी आजारी असेल, कुणावर संकट असेल किंवा सतत नकारात्मक गोष्ट होत असतील तर या प्रहरात महामृत्युंजय मंत्राचा जप नक्की करा. आता भक्तांनो, तृतीय प्रहर पूजा. तृतीय प्रहर पूजा म्हणजे रात्री अकरा ते तीन हा वेळ खूप शांत असतो आणि भक्तांनो, या वेळेत मन लवकर एकाग्र होतं. म्हणून या प्रहरात दीप आरती करा. शिवाला तुपाचा दिवा लावा. शक्य असेल तर दोन दिवे लावा, एक शिवासाठी आणि एक नंदीकरिता. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र जप करा किंवा ओम नमः शिवाय मंत्र जप करा. भक्तांनो, या प्रहरात मनात एकच गोष्ट ठेवा, माझ्या आयुष्यात जे जे दुःख आहे ते शंकराने दूर करावे आणि मनापासून प्रार्थना करा. कारण भक्तांनो, महाशिवरात्रीच्या रात्री केलेली प्रार्थना खूप लवकर फलदायी होते असं मानलं जातं. आता भक्तांनो, चतुर्थ प्रहर पूजा. चतुर्थ प्रहर पूजा म्हणजे रात्री तीन ते सहा या आणि हा याच प्रहरात निश्चितता काळ येतो म्हणजेच मुख्य पूजा. भक्तांनो, या प्रहरात तुम्ही मुख्य अभिषेक करा. पाणी, दूध, पंचामृत, मध, दही, तीळ याने अभिषेक करा. विशेष म्हणजे तीळ. भक्तांनो, तिळाने अभिषेक केल्याने पापक्षय होतो आणि संकट दूर होतात असं मानलं जातं. आणि या वेळेत शिव महाशिवरात्रीची कथा वाचन करा. कथा वाचन केल्याने नसेल, ज्याला जमत नसेल तर किमान कथा ऐका किंवा व्हिडिओवर ऐका, कारण कथा ऐकणे ही पुण्यकारक मानलं जातं. आणि मग शेवटी आरती करा. भक्तांनो, महाशिवरात्रीला जागरण करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जागरण म्हणजे पूर्ण रात्र जाग राहून शिवनाम घेणे. पण भक्तांनो, प्रत्येकाला पूर्ण रात्र जागरण शक्य नसतं, त्यामुळे तुम्ही किमान निश्चित काळापर्यंत तरी जागरण करा आणि त्यानंतर जर शरीर थकलं तर थोडी विश्रांती घ्या. पण शक्य असेल तर शिवस्फूर्ती, भजन, नामस्मरण करत राहा. आता भक्तांनो, व्रत नियमाबद्दल अगदी सोप्या भाषेत सांगते. महाशिवरात्रीला पूर्ण व्रत करायचं असेल तर दिवसभर निराहार राहा, म्हणजे काही खाऊ नका, फक्त पाणी किंवा दूध. पण भक्तांनो, हे प्रत्येकाला शक्य नसतं, म्हणून फलाहार करता येतो. फलाहार म्हणजे दूध, फळ, साबुदाणा, शेंगदाणे, बटाटा, राजगिरा अशा गोष्टी चालतात. पण भक्तांनो, तांदूळ आणि हिरवा गूळ टाळा.
कारण काही परंपरेत हे वर्ज्य मानले जाते. आणि जर तुम्ही आजारी असाल, वृद्ध असाल किंवा शरीर कमजोर असेल तर फलाहार जरूर करा. कारण भक्तांनो, देवाला तुमचा त्रास नको असतो, देवाला तुमची श्रद्धा हवी असते. आता भक्तांनो, तयारी आणि संकल्प. सकाळी उठून स्नान करा, स्वच्छ वस्त्र धारण करा, कपाळावर भस्म त्रिपुट लावा, शक्य असेल तर रुद्राक्ष माळ घाला आणि मग ओम नमः शिवाय जपत संकल्प घ्या. संकल्प घेताना मनात एकच भावना ठेवा, हे महादेवा, मी तुझा आज व्रत करत आहे, माझ्या जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि समाधान दे. भक्तांनो, संकल्प हा खूप महत्त्वाचा असतो, कारण संकल्प म्हणजे तुमची पूजा देवापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग आहे. आता भक्तांनो, पूजा झाल्यानंतर दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. अन्नदान, वस्त्रदान, तीळदान हे महाशिवरात्रीला केल्याने विशेष पुण्य मिळते असं मानलं जातं. आणि शक्य असेल तर गरजू लोकांना दान द्या, मंदिरात दानपेटीत दान द्या किंवा कुणाला अन्न द्या. भक्तांनो, दान म्हणजे देवाला आवडणारी गोष्ट आहे आणि महाशिवरात्रीला केलेलं दान अनेक पटीने फळ देतं असं मानलं जातं. आता भक्तांनो, एक महत्त्वाची सूचना, शिवलिंगावर चढलेला प्रसाद ग्रहण करू नका. म्हणजे शिवलिंगावर जे नैवेद्य ठेवला असेल तो नंतर खाऊ नका. अनेक परंपरेत सांगितलं आहे की काही लोक घेतात, पण पारंपरिक पद्धतीत टाळलेलं चांगलं. तुम्ही फक्त शिवाला अर्पण करा आणि नंतर तो नैवेद्य नंदीला किंवा बाहेर पक्ष्यांना देऊ शकता. आता भक्तांनो, पारण कसं करायचं? सोळा फेब्रुवारीला सूर्योदय झाल्यानंतर स्नान करा, शिवारती करा, शिवाला जल अर्पण करा आणि मग सात्विक भोजन करा. म्हणजे फळ, दूध, उपवासाचे पदार्थ किंवा साधं सात्विक अन्न. आणि भक्तांनो, पारण करताना मनात एकच भावना ठेवा, हे महादेवा, तुझ्या कृपेने माझं व्रत पूर्ण झालं. आता भक्तांनो, महाशिवरात्रीला दोन हजार सव्वीसला सर्वार्थसिद्धी योग आहे. म्हणजे या दिवशी केलेली पूजा, केलेला जप अधिक मिळतं असं मानलं जातं. म्हणून भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील, पैसा अडलेला असेल, घरात कैलेश असेल, सतत आजारपण असेल किंवा मनात भीती असेल तर महाशिवरात्रीला शिवाची पूजा नक्की करा.